नमस्कार, vrundavani fashion katta या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण बघा फोर टक्स ब्लाऊजचं पेपर कटिंग एकदम सविस्तरपणे कसं करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. बघा 13.5 इंच उंची आपल्याला रेडी ठेवायची आहे, तर मी 1 इंच एक्स्ट्रा घेऊन बघा 14.5 इंच इथे उंची आपण घेतलेली आहे ब्लाऊजची. आता ब्लाऊजचं शोल्डर आपल्याला 5.5 इंच घ्यायचं आहे आणि त्यानंतर मुंडा हा आपल्याला 5.75 इंच घ्यायचा आहे. 40 इंच चेस्ट साईजचा हा blouse आहे. तुम्ही तुमच्या साईजनुसार मुंडा व शोल्डरमध्ये मापे घेऊन या प्रकारे नक्कीच कटिंग करू शकताय. बघा इकडनंही चेक करून घेतलं 5.5 इंच मुंडाच्या साईडने बरोबर आहे का ते, तर ते मी एकदा चेक करून घेतलं आणि नंतर आपल्याला लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. त्यानंतर पुढे बघा आपल्याला चेस्टचं माप टाकायचं आहे. 40ची चेस्ट आहे म्हणून 40चा चौथा 10 इंच आपण इथे घेतलेला आहे. बघा पाहू शकता, जी काही चेस्ट असेल तुमची तिचा चौथा तुम्हाला इथे घ्यायचा आहे आणि मार्जिन 1.5 किंवा 2 इंच तुम्ही ते घेऊ शकता. आपण बघा 1.5 इंचाचं मार्जिन इथे ठेवलेलं आहे. आता लाईन ड्रॉ करून घ्यायची आपल्याला. बघा आता कमरेचं माप आपल्याला टाकायचं आहे. जी काही तुमची कमर असेल तिचा चौथा तुम्हाला तिथे टाकून घ्यायचा आहे. इथे बघा मी 30 इंच कमर आहे म्हणून इथे 7.5 इंच आपण टाकलेला आहे त्याचा चौथा काढून, आणि 1 इंच टक्स आपल्याला टक्ससाठी मार्जिन घ्यायचं आहे आणि 1.5 इंच हे आपल्याला मार्जिन ठेवायचं आहे. ब्लाऊजचं वरी जे काही घेतले 1.5 किंवा 2 ते आपल्याला खालीसुद्धा ठेवून घ्यायचं आहे. एकदम सोपी पद्धत आहे आणि एकदम छान असा परफेक्ट blouse बसतो. मी आता एवढे कस्टमरचे blouse अशाच प्रकारे शिवते, तर नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा, नक्कीच तुमचाही blouse एकदम परफेक्ट बसेल. बघा 1.25 इंच मुंड्यातून आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला. मुंड्यातला आकार देऊन घेतल्यानंतर आपल्याला गळ्याची रुंदी घ्यायची आहे. 40 इंचला आपण 2.5 इंच गळा रुंदी ठेवू शकतो, परंतु इथे गळा हा डीप आहे त्यामुळे मी इथे बघा 2.25 इंच गळा रुंदी घेतली. खालून आपण थोडंसं ब्रॉड घेण्यासाठी 2.5 इंच घेतलेला आहे आणि याच्या अशा प्रकारे चौकोन आखून घ्यायचा आहे आणि त्याला सिंपल असा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. आता आपल्याला याची कटिंग करून घ्यायची आहे.
आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या ब्लाऊजचे डिझाईनचे कटिंग, तसेच नऊवारी साड्या, शाही मस्तानी साड्या, सर्व ब्लाऊजचे डिझाईन किंवा पॅटर्न जे आहेत ते सर्व मी सविस्तर असं सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर नक्कीच आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच तुम्हाला सर्व व्हिडिओ आपले पाहता येतील आणि नक्कीच तुम्हाला त्यातून एकदम सोप्या पद्धतीने शिकता येणार आहे. बघा, शोल्डर हे अर्धा इंचाने मी इथे डाऊन करून घेतलेला आहे, कारण ब्लाऊज उतरण्याची शक्यता आहे, त्यामुळे डीपनेक असल्यामुळे आपण थोडंसं शोल्डर डाऊन करून घेतलं तर परफेक्ट ब्लाऊज बसतो. आणि चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर आपल्या शेजारील बेल आयकॉनसुद्धा क्लिक करून ठेवा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ टाकेन तेव्हा त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि जास्तीत जास्त आपल्या मैत्रिणींशी आपलं चॅनल हे शेअर करा की ज्या नवीन शिकतायत त्यांच्याशी. खाली बघा आपण काय केलं, दुसरा न्यूजपेपर घेतलेला आहे आणि त्यावरती बघा अशा प्रकारे ठेवायचं. या बाजूने आपल्याला अर्धा इंचापेक्षा थोडंसं कमी अंतर इथे ठेवलेलं आहे, कारण फोर टक्स ब्लाऊजला काय होतं, गळा खूप असं पुढून एकदम जवळ आल्यासारखा येतो, त्यामुळे इथे थोडंसं प्रिन्सेस कटला आपण जसं ठेवतोय तसं अंतर मी इथे ठेवलेलं आहे. आणि खालून अर्धा इंच आपल्याला मार्जिन ठेवायचं आहे, कारण आपण टक्स देणार आहोत, त्यासाठी खालून टक्स फोर टक्स असल्यामुळे मी फक्त अगोदर जसेच्या तसं मार्किंग करून घेतलेलं आहे. पुढे मी तुम्हाला सांगते काय करायचं आहे. इथे बघा अर्धा इंच आतून घेतलेला आहे मी, अजून अर्धा इंच आतून घेतलं आणि तिथून आपल्याला मुंड्याचा जो खोलकट भाग असतो समोरच्या बाजूचा तो इथे मी देऊन घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला बघा कुठे किती वाढवलंय ते मी तुम्हाला अजून एकदा दाखवते. बघा इथे अर्धा इंच खाली आपण वाढवून घेतलंय. त्याचबरोबर मुंड्यामध्ये आपल्याला 0.75 इंच वाढवायचं आहे, मुंड्यामध्ये जास्त नाही वाढवायचं, नाही तर पुढचा मुंडा हा खूप मोठा होतो त्यामुळे. आणि 1.5 इंच कमरेच्या बाजूने वाढवायचं आहे. जे काही आपण वाढवलेलं आहे त्याच प्रकारे आपल्याला टक्स घ्यायचे आहेत आणि परफेक्ट असं आपल्या समोरचा आणि पाठीमागचा भाग हा एकसारखा होण्यासाठी आपल्याला मदत मिळते. त्यामुळे आता बघा खालचं जे योगपट्टी असते ती आपल्याला कट करायची. 3.5 इंच समोरून घेतलेला आहे हुकलूकच्या बाजूने आणि 2.5 इंच कमरेच्या बाजूने घेतले. आता जे पुढचा भाग आहे तो आपल्याला कट नाही घ्यायचा नाहीये, कारण टक्समध्ये आपला ब्लाऊज हा कमी होणार आहे, योगपट्टी मोठी होईल त्यासाठी. आता 2.25 इंच गळा रुंदी आणि खालून आपल्याला 5.75चा गळा घेतलेला आहे आपण इथे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळा घेऊ शकता, 5.5 ते 7 पर्यंत गळे घेऊ शकता तुम्ही. नॉर्मली 5.5 6, 6.5 पर्यंत आपलं हे व्यवस्थित होतं.
नॉर्मल आपण जे blouse घालतो ते. तर बघा इथे आता योगपट्टीसाठी मी आकार देऊन घेते. जे मी क्रॉस केले ते आपल्याला कट करून घ्यायचं नाही योगपट्टीच्या मापामध्ये. इथे बघा थोडंसं गोलाकार देऊन घेतलेला आहे मी समोरच्या बाजूने. आता याची आपल्याला कटिंग करायची आहे. अशा प्रकारे जर तुम्ही blouse शिवून बघा, खूप छान बसतो blouse, परफेक्ट असा. फोर टक्स म्हणजे कटोरी आता जास्तीत जास्त शिवत नाहीत, तर त्यासाठी बघा हे आपण एक कट करून टाकलेलं आहे एक्स्ट्राचं आहे ते. आणि आता मुंड्यातून जो खोलाकार आपल्याला खोलगट भाग द्यायचा असतो तो सुद्धा मी इथे कट करून घेतला आहे. असं जर तुम्ही पेपर कटिंग ज्या त्या गिऱ्हाईकाचं करून ठेवलं व्यवस्थित, त्याच्यावरती नाव वगैरे घालून ठेवायचं, बांधून वगैरे व्यवस्थित आपल्याला एका पिशवीमध्ये आपले जे असतात ते ठेवून द्यायचे, म्हणजे पुढच्या वेळेस आपल्याला ते कट करायची गरज लागत नाही. आता टक्स आपल्याला कसे द्यायचेत बघा. समोरचा टक्स हा खालून मी 3.75 वर घेतलेला आहे. कोणत्याही ब्लाऊजला तुम्ही असं घेऊ शकता. जर छोट्या साईजचा blouse असेल तर तुम्ही 3.5 घ्या, मोठ्या साईजचा असेल तर 3.75 घ्या. तिथून 2 इंच वरच्या बाजूने तिरकं घेऊन मुंड्यामध्ये आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. साईडच्या बाजूला सुद्धा 2 इंचच घ्यायचा आहे. बघा दोन्ही सर्व टक्समधलं अंतर हे आपलं 2-2 इंचाचं येतंय की नाही हे चेक करायचं, म्हणजे टक्स आपले परफेक्ट आहे हे आपल्याला व्यवस्थित असं समजतं. तर हे मला थोडंसं तिरकं वाटतंय, तर मी इकडनं एकदा चेक करून घेते. तर बघा आपला 2.5 इंचाचा जो आहे तो खालचा टक्स घेतला, हे आपण लक्षात घ्या. आणि त्यानंतर बघा हा सुद्धा टक्स मी 2 इंचाच गॅपवरती घेऊन अशा प्रकारे आखून घेतलेला आहे. वरचे तिन्ही जे टक्स आहेत ते अर्ध्या अर्ध्या इंचाचे आपल्याला घ्यायचे आहेत. मुंड्यातला सुद्धा टक्स आपण अर्ध्या इंचाचाच घेणार आहोत. हुकाच्या बाजूचा सुद्धा टक्स अर्ध्या इंचाचा घ्यायचा आहे आणि जो खालचा आहे टक्स तो 0.75 इंचाचा घ्यायचा आहे. आपण 1.5 इंच वाढवून घेतलेला आहे, ते पाऊण पाऊण मिळून 1.5 इंच आपलं होऊन जाईल. हे तुम्हाला लक्षात घेण्याचं व्यवस्थित घ्या, म्हणजे काय होईल, टक्स आपण जेवढा आपण मार्जिन वाढवू तेवढे टक्समध्ये आपल्याला घालून द्यायचं आहे. ते म्हणजे काय होतं, परफेक्ट समोरचा भाग आणि पाठीमागचा भाग हा एकसारखा तयार होतो. तर बघा हा 0.75 इंचाचा टक्स आहे, हा अर्ध्या इंचाचा घ्यायचा, हा सुद्धा अर्ध्या इंचाचाच आपल्याला टक्स घ्यायचा आहे.
म्हणजे तिन्ही टक्स अर्धा इंचाचे आहेत आणि खालचा जो आहे तो 0.75 इंचाचा आणि सर्व टक्समधला जो गॅप आहे तो 2-2 इंचाचा घेतलेला आहे. I hope तुम्हाला हे सर्व समजलं असेल. आणि अशा प्रकारे आपण पूर्ण ब्लाऊजची जी कटिंग आहे ती केलेली आहे. बॅकचा गळा पण मी आता कट करून घेते. त्यानंतर बाहीसाठी बघा, या ब्लाऊजसाठी आपण बाही कशी कट करायची आहे ते मी दाखवते. आता बाहीची उंची आपली 7 इंच घेतलेली, म्हणजे रेडी आपण 7 इंच ठेवणार आहोत. तर 7.5 इंच बाही आपल्याला इथे ठेवायची आहे. आणि बाहीची रुंदी म्हणाल तर ती आपल्याला जो काही आपला कमरचा चेस्टचा चौथा भाग असतो त्यातून अर्धा इंच मायनस करायचं. तर सपोज आता आपलं 40 इंच आहे तर त्यातून अर्धा इंच मायनस करायचं, म्हणजे जो चेस्टचा चौथा 10 येतो त्यातून अर्धा इंच आपल्याला मायनस करायचं, म्हणजे 9.5 इंच रुंदी घ्यायची आहे. 3.5 इंच बाही मी डाऊन करून घेतलेली आहे, कारण बाही लॉंग आहे. जर 5 इंचाच्या वरती असेल तर आपल्याला 3 इंच 2.5 इंच आपल्या आवडीनुसार तुम्ही डाऊन करू शकता. बघा 3.5 इंचावरती मी बाहीला व्यवस्थित असा आकार देऊन घेतलेला आहे. 1 इंच टक्स आपल्याला 1 इंच मार्जिन करून घ्यायचा आणि तेथून बघा आपल्याला मध्य काढायचा आहे. 9 इंच आलेला आहे तर 4.5 इंच आपण मध्य काढून घेतला आणि त्यानंतर बघा बाहीला व्यवस्थित असा आपला शेप देऊन झालेला आहे. जो दंडघेरसुद्धा 6 इंचाचा घेऊन 1.5 इंचाचं मार्जिन आपल्याला जेवढं आपल्या ब्लाऊजमध्ये ठेवलेलं आहे तेवढंच मार्जिन इथे बाहीलासुद्धा ठेवायचं आहे. तर मी आता ते ठेवलेलं आहे आणि जो बाहीचा खोलाकार होता त्यालासुद्धा आकार देऊन घेते मी आता. अशा प्रकारे आपला पूर्ण blouse हा तयार झाला आहे. अशा प्रकारे जर बाही कट केली तर बाही परफेक्ट बसते, कुठेही कमी जास्त होत नाही. सर्व ब्लाऊज पेपर कटिंग आपली झालेली आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि थोडा जर उपयोगी वाटला असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.